श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय आठवा, श्लोक संख्या 1 ते 16, ओवी संख्या 1 ते 155. अक्षर ब्रह्मयोग. यामध्ये श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतो की देवा, आपण सांगितलेले मला काही समजत नाही. ब्रह्म अध्यात्म, अधिभूत आणि अधिदैव याचा अर्थ मला काय ते पुन्हा सांगा. त्यावर श्रीकृष्ण म्हणतात की जो अविनाशी आहे, जो अविकारी आहे, ब्रह्माची नित्यता जीवाला असणे यालाच अध्यात्म असे म्हणतात. कारण आपले शरीर पंचमहाभूताचे असणारे, आश्रयाने असणारे आहे आणि त्याच्या संयोगाने दिसणारे आणि त्याच्या वियोगाने नष्ट होणारे नामरूपाधिक सर्व विश्व अधिभूत होय. आता बुद्धीचा द्रष्टा, इंद्रियाचा अधिपती असा पुरुष असतो आणि त्यालाच जीव म्हणतात आणि यालाच अधिदैवही म्हणतात. आणि हे ज्ञान जेव्हा ब्रह्मात मिळते तेव्हा त्याला ब्रह्म म्हणतात. ते ब्रह्म तिथे ब्रह्मच उरते. अर्जुना, जेव्हा ओंकाराचे स्मरण करीत एखाद्याचा देह पडतो किंवा देह अनंतात विलीन होतो तेव्हा तो पुरुष मलाच मिळतो, म्हणजे श्रीकृष्णास मिळतो. पण मरणकाळी मात्र व्याकुळतेने ईश्वराचे नामस्मरण होईल, ईश्वराचे ओंकाराचे स्मरण होईल असे नव्हे. तेवढ्याकरिता देहयागाचे दुःख मात्र भक्तांना होऊ नये म्हणून अंतकाळी माझे स्मरण जरी केले तरी देखील ईश्वरास ते पावल्या जाते असे श्रीकृष्ण म्हणत आहे. किम तद्ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतं च किम प्रोक्तम धिदैवं किम उच्यते. मग अर्जुन म्हणितले, हा हो जी अवधारिले, जे म्या पुसिले ते निजरूपे. सांगा कवण ते ब्रह्म, काय सया नामकर्म अथवा अध्यात्म काय म्हणिपे. अक्षरब्रह्म परणं स्वभावोऽध्यात्ममुच्यते भूतभावोद्भवकरो विसर्ग कर्म संक्षिप्तः. मग म्हणितले सर्वेश्वरे, जे आकारी ये खोकरे कोंदले असत ते न खिरे कवने काळी. एरवी सपुरपण तयाचे पहावे तरी शून्यची नवे स्वभावे वरी गगनाचे नि पालवे गाळूनी घेतले. मग गगनी जेवी निर्मळे नेनो कैसी एक वेळे उठती घन पटळे नानावणे. तैसे अमृत तिये विशुद्धे महदादी भूतभेदे ब्रह्मांडाचे बांधे हेची लागती. अंतकाले च मामेव स्मरं मुक्ता कलेवरं यः प्रयाति स मद्भावं याति न अत्र संशयः. जे आताची सांगितले होते अधियज्ञ म्हणितला जयाते जे आधीची तया माते जाणोनी अंती ते देह झोळ ऐसे मागुनी ठेले आपणपे आपण होऊनी जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे.
अभ्यासयोगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थ अनुचिन्तयन्. येणे येणेची अभ्यासेसी योगु चित्तासी करी चांगु अघा उपाय बळे पंगु पहाड ठाकी. तेवी सद्भासे निरंतर चित्तासी परमपुरुषाची माहेर मोहर लागी मग शरीर राहो अथवा जावो. प्रयाणकाले मनसाचलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक् स तं परं पुरुषमुपैति दिव्यम्. तथाव्यंग अव्यंग ओनया ब्रह्मा ते प्रयाणकाले प्राप्ते जो स्थिरावलेनी चित्ते जाणोनी स्मरे. बाहेरी पद्मासन रचुनी उत्तराभिमुख बैसोनी जीवी सुख सुनी क्रमयोगाचे. का झाकली या घटीचा दिवा नेणिजे काय जाहला केव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी. अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः. जे विषयासी तिळाजळी देऊनी प्रवृत्तीवरी निगड बाऊनी माते हृदयी सुनी भोगिताती. परी भोगितया आरानुका भेटणे नाही क्षुधादिका तेथ चक्षुरादी रंका कवन पाडू. आब्रह्मभुवनाल्लोका पुनरावर्ती न अर्जुनः मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. एरवी ब्रह्मापणाचिये वळसे न चुकतीची पुनर्वृत्तीचे वळसे. परी निवटलियाचे जैसे पोट न दुखे ना तरी चेईलियानंतरे न बुडिजे स्वप्नी चेनी महापुरे. तेवी माते पातले ते संसारे लिंपितीची ना. परब्रह्म म्हणजे आकाशाच्या पडद्यातून गाळून घेतले तरी अत्यंत सूक्ष्म आहे. जे असे सूक्ष्म असूनसुद्धा देहाची झिरझिरीत पिशवी हलविली तरीसुद्धा त्यातून ते गळत नाही. तेच देहाच्या आकाराचा जन्म झाल्याने जे जन्माचा विकार जाणत नाही आणि आकाराचा नाशही झाल्याने ज्याला काहीही नाश होत नाही. आणि हेच जे ब्रह्माचे अखंडत्व, त्या अखंडास अध्यात्म असे नाव आहे.
आणि अर्जुना, अंतकाळात जो पुरुष माझे स्मरण करीत शरीराला सोडून जातो तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. अथांग पाण्यात घट बुडाला असता तो आत बाहेर पाण्याने भरलेला असतो. नंतर तो दैववशात पाण्यात असतानाच जर फुटला तर त्या घटात असलेले पाणी फुटते काय? त्याप्रमाणे वरवर भासणारा जो शरीररूपी आकार असतो तोच नाश पावत असतो. शरीराशिवाय असणारी जी आत्मवस्तू आहे, जो आत्मा आहे, तो मात्र सर्वत्र भरलेली आहे. आणि तीच आत्मवस्तू आपण अनुभवाने आपल्या देहपाताने वेळी बुद्धीचा निश्चय कसा डगमगेल, म्हणून याप्रमाणे मला अंतकाळी जाणत असता ज्या देहाचा त्याग करत असताना मरतेवेळी जर नामस्मरण आले, ईश्वराचे नामस्मरण आले देहाचा त्याग करताना, तर वस्तूच्या अखंड चिंतनाने संस्कारयुक्त झालेला ईश्वराच्या नामस्मरणाने तो ईश्वरास म्हणजे श्रीकृष्णास प्राप्त होतो. या जगात प्रयत्नाला काहीच अशक्य नाही. प्रयत्नाने पांगळा देखील पर्वतावर जाऊ शकतो. प्रयत्न करणारा देहाचीच पर्वा करू नकोस. नदी सागराला मिळाल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहत नाही, तसे भक्त माझ्याशी एकरूप होतात. ओंकाराचे नामस्मरण करणारा हा परमगती प्रत पावतो. तो अनन्य भावे माझे स्मरण करतो, निरंतर माझेच स्मरण करतो, तो योगी सहजच मला प्राप्त होतो. अशा भक्तांना मी कधीच मरणाचे संकट कधीच पडू देत नाही. मी अशा भक्तांना माझ्या परमधामाकडे सुखाने आणतो. आणि जे ब्रह्मलोकात येतात त्यांना पुनर्जन्म प्राप्त होतो, परंतु मला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा हा जन्म नाही. इथे ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.